संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले शरद पवार यांच्या मारकडवाडी येथील सभेनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांची सभा संपन्न झाली. या अगोदरच्या झालेल्या सभेत शरद पवार यांनी टाकलेला डाव उधळून लावण्यासाठी मारकडवाडीत सभा घेतल्याचे गोपीचंद पडळकर यांनी सांगितले. या सभेत शरद पवार यांच्यावर घणाघाती हल्ला केला. तसेच मारकडवाडीतील जनतेला बॅलेट पेपरवर मतदान नको असल्याचे सांगितले. ईव्हीएमच्या मागे दडू नका, मारकडवाडीतील जनता आपल्याच पाठीशी असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून सांगितले. तसेच फेक नरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न उद्ध्वस्त करताना गोपीचंद पडळकर यांनी महाविकास आघाडीचे 3 तेरा वाजवले आहेत. या सभेत आमदार सदाभाऊ खोत, रामभाऊ सातपुते, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर तसेच सर्व प्रमुख पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.